महसूल विभागात भ्रष्टाचाराच्या घटना नेहमीच समोर येत असतात. 2 वर्षापूर्वी लाचखोरी प्रकरणामध्ये अलिबागच्या तत्कालीन तहसीलदार मिनल दळवी यांना निलंबित करण्यात आलं होतं. आता त्यांच्याकडे 2.25 कोटींची बेहिशोबी मालमत्ता सापडली आहे. निलंबित अलिबाग तहसीलदार मिनल दळवी आणि त्यांचे पती कृष्णा दळवी यांच्याकडे 2.25 कोटींची बेहिशेबी मालमत्ता सापडली आहे. अलिबागच्या तत्कालीन तहसीलदार मिनल दळवी लाचखोरी प्रकरणात निलंबित आहेत. बेहिशेबी मालमत्ता सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ही मालमत्ता त्यांच्या ज्ञात उत्पन्नापेक्षा 84% अधिक आहे. या प्रकरणी MPMC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अलिबागमध्ये 2 वर्षापूर्वी मिनल दळवी या तहसीलदार म्हणून कार्यरत होत्या. त्यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मिनल दळवी यांना 2 लाख रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडलं होतं. मिनल दळवी आणि त्यांचे पती कृष्णा दळवी यांच्या मालमत्तेची चौकशी केली असता त्यांच्याकडे त्यांच्या ज्ञात उत्पन्नापेक्षा 84% अधिक म्हणजे 2.25 कोटी रुपयांची बेकायदा मालमत्ता सापडली. 11 नोव्हेंबर रोजी सापळा रचून नवी मुंबई पथकाने तक्रारदाराकडून 2 लाख रुपये लाच घेताना राकेश चव्हाण याला अटक केली होती. तेव्हा राकेश चव्हाण याने दळवींसाठी लाच घेत असल्याचं सांगितलं होतं. तहसीलदार दळवी यांच्या मागावर होते. अलिबाग येथील त्यांच्या घराची तपासणी केली असता 60 तोळे सोने आणि 28,000 रोकड मिळाली होती. तर मुंबई विक्रोळी या ठिकाणी दळवी यांची मालमत्ता असल्याचं समोर आलं होतं. तेथील घरातून 1 कोटी रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली होती.